देशातल्या विरोधी पक्षातल्या खासदारांच्या निलंबनाचा Saamana या वृत्तपत्रातनं समाचार घेतला जातोय. संसदेमधल्या घुसखोरी प्रकरणी समाधानकारक उत्तर देणं हे सरकारचं कर्तव्य आहे, परंतु केंद्रातलं पळपुटं सरकार विरोधी खासदारांचं निलंबन करून त्यांना त्यांचं कर्तव्य पार पाडण्यापासून रोखतंय. बुडत्याचा पाय खोलात अशीच तुमची अवस्था होणार आहे, असं आजच्या Saamana मध्ये नमूद करण्यात आलंय. तर आजच्या Saamana च्या अग्रलेखामध्ये कशी टीका केली गेली आहे केंद्र सरकारवर. संसदेवरचा स्मोक हल्ला या प्रकरणी सर्व प्रश्नांची समाधानकारक उत्तरं देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. मात्र केंद्रातलं पळपुटं सरकार या कर्तव्यापासून स्वतःही पळ काढतंय आणि विरोधी खासदारांचं निलंबन करून त्यांना त्यांचं कर्तव्य पार पाडण्यापासून रोखतंय. मात्र त्यामुळे तुमची गेलेली अब्रू झाकली जाणार नाही, उलट बुडत्याचा पाय खोलात अशीच तुमची अवस्था होणार आहे. विरोधी खासदारांचं सरसकट निलंबन हा मोदी सरकारच्या हुकुमशाही कारभाराचा कडेलोट आहे. 9 वर्षांपासून असलेल्या अघोषित आणीबाणीचा कळस असा सुद्धा उल्लेख या निलंबनाच्या पार्श्वभूमीवर केला जातोय. 2024 मध्ये जनताच तुमच्या सत्तांध कारभाराचा कडेलोट करेल, कळसही कापून नेईल आणि देशात पुन्हा एकदा लोकशाहीची पुनर्स्थापना करेल, हे लक्षात ठेवा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.